नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण बनवणार निफ्टी आणि Bank Nifty थोडक्यात अनालिसिस. बरोबर आहे. थोडक्यात म्हणजे आपण एक नुसतं जनरल व्ह्यू बनणार आहे, बाय आणि सेलचं रिकमेंडेशन देणार नाही. ठीक आहे. आता आपण आज बघू शकता निफ्टीचा क्लोजिंग भाव किती आहे, 22,469. तर थोडक्यात एक बघू आपण, स्ट्रॉंग बाईंग दिसत आहे. बरोबर आहे. हा रेजिस्टन्स आहे बघा, रेजिस्टन्स आहे. आता उद्या काय होईल, त्या डायरेक्ट उद्या पण हा जर पडला इथनं पुल बॅक येऊ शकतो बघा. कुठं बदलू शकतो, 22,300, 2 मिनिटं, 22,300 आणि इथनं एक तुम्हाला इथनं बदल येईल, इथनं बाउन्स बॅक दिसेल किंवा डायरेक्ट तुम्हाला उद्या रेंजला दिसेल बघा. 700. त्याच्यावरून आपण एक थोडक्यात एक अंदाज करू. त्या ट्रेडिंगसाठी बघा, बाय आणि सेलचं रिकमेंडेशन नाही आहे. बरोबर आहे मित्रांनो. तुमचे 50 22,300 आणि 22,500वर स्ट्रॉंग सपोर्ट आहे बघा. हा सपोर्ट आहे 22,000 एक चांगला आपण एक, तर इथनं बाउन्स घेऊन हा वर जाईल. एक कंडिशन ही झाली. दुसरी डायरेक्ट गॅप होईल तर खाली येईल. बरोबर आहे. तर 12 12:30 नंतरच बघा ट्रेडिंग, तर गॅपअप गॅपडाऊन झाले की जास्त ट्रेड भेटत नाहीत. तर गॅपअप तुम्हाला डायरेक्ट इथं भेटेल, ह्या रेंजला दिसेल. तर उद्या डायरेक्ट माझ्यामध्ये तरी गॅपअप होईल. आपण बँक निफ्टीचं बघू, जनरल रिडिंग आहे, तर जसं आपल्याला पुढे पुढे जाईल तसं तसं आपण बाकीचं पण सुरू करू मित्रांनो. ठीक आहे, पण डेवर बघू थोडं. आज पूर्ण मार्केट साईडवेज होतं आहे, गॅपअप झालं आणि साईडवेज होतं. तर उद्या माझ्यामध्ये चान्सेस आहे की गॅपअप होईल. तर HDFC bank तेवढा रेजिस्टन्सवर आहे, बाकी सगळे शेअर्स सपोर्ट म्हणजे सपोर्ट घेऊन रेजिस्टन्स ब्रेकआउटच्या लेवलवर आहेत. त्यामुळे उद्या Bank Nifty गॅपअप होईल डायरेक्ट 48,000. जर पडली तर जास्तीत जास्त इथं बदल बघा, 200 बदल येईल, इथनं बाउन्स घेईल. तर बघू उद्या अंदाज बघू काय होतं. तर जसं आपल्याला जमेल तसं आपण बाकीचे पण लेवल वगैरे सगळं सांगू. ठीक आहे मित्रांनो, ही जनरल रिडिंग आहे, बघू काय होतं. ठीक आहे, धन्यवाद.